दिल्लीहून पुण्याला मित्राच्या बर्थडे पार्टीसाठी आलेल्या एका तरुणानं दारूच्या नशेत एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला उडवण्याची धक्कादायक घटना पुण्यातल्या कोरेगाव पार्कमध्ये घडली आहे. रविवारी रात्री कोरेगाव पार्क परिसरामध्ये नाकाबंदीसाठी असलेल्या एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला उडवत 10 ते 20 मीटरपर्यंत एक चारचाकी वाहनानं फरफटत नेलं आणि या अपघातात ही महिला कर्मचारी गंभीररित्या जखमी झाली आहे. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
पुण्यातील कोरेगाव पार्कमध्ये पुन्हा एकदा हिट अँड रनचा प्रकार समोर आला होता. मात्र या प्रकरणामध्ये एक महिला कॉन्स्टेबललाच नाकाबंदी दरम्यान उडवलं होतं आणि हीच गाडी आहे ज्यामध्ये तो तरुण होता, तो मद्यप्राशन करून एक पार्टी करून निघाला होता. आपल्यासोबत पोलीस आयुक्त स्मार्तना पाटील आहेत, त्यांनी फार विशेष कामगिरी केली आहे. मॅडम, आपण जो तरुण आहे त्याला तत्काळ ताब्यात घेतलेला आहे.
तसं थोडं अवघड काम होतं कार लवकर ट्रेस करणं, कारण फार भरधाव वेगात होती. रात्रीच्या वेळेला बऱ्याच वेळेला नंबर प्लेट चमकते, त्यामुळे नंबर मिळू शकत नव्हता. तर बंडगार्डन पोलीस स्टेशनच्या 2 टीम होत्या, त्याचबरोबर क्राईमच्या टीम ह्याच्यावरती काम करत होत्या आणि फायनली जवळपास 20 एक तासानंतर ही कार ट्रेस झाली. आम्हाला नंबर मिळाला जवळपास 500 CCTV footage search केल्यानंतर आणि त्याच्यानंतर मग ओनर ट्रेस झाला. हा ओनर ट्रेस झाल्यानंतर आम्हाला कळलं की ही कार रेंटवरती दिली गेलेली होती आणि ते कार कुणाला रेंटवरती दिली गेली होती याचा ट्रेस केल्यानंतर क्राईम ब्रँचच्या टीमने संबंधित आरोपीलाही पकडलं.
मद्यप्राशन केलं होतं, समोर आले का?
ॲक्च्युली हॉटेलमध्ये आहे तसं त्यांनी मद्यप्राशन केलेल्याचं लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी स्वतः आरोपींनी सांगितलेलं आहे की आम्ही ड्रिंक्स केलेले होते.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सारबरसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.
Zee 24 taas.